सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत खासबाग येथे खाजा शमशुद्दीन अल मारुफ शमना मीरा यांची बैठक दरवर्षीप्रमाणे उरुस झाला साजरा. मिरजेत सुंदरनगर खासबाग येथे एक ठिकाण, या ठिकाणचे महत्त्व म्हणजे या ठिकाणी खाजा शमशुद्दीन अल मारुफ शमना मीरा यांची बैठक असायची. या ठिकाणी खाजा मीरा साहेब हे नमाज पठण आणि बैठकीसाठी येत होते. त्यामुळे उर्साच्या अगोदर म्हणजे उर्दू वीस रज्जब या ठिकाणी सर्व भाविक येत असतात.
उर्साच्या चार दिवस अगोदर या ठिकाणी सालाबादप्रमाणे इथे उरूस साजरा केला जातो. कव्वाली गाण्यात येतात. भाविकांच्या उपस्थितीत चादर चढवली जाते आणि मग उर्साला सुरुवात केली जाते. यावर्षीही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मिरजेचा हा दर्गा आहे. येथील सहाशे एकोणपन्नासवा उरूस मोठ्या भक्तिभावाने साजरा केला गेला.
या ठिकाणी उर्दू तारीख वीस रज्जब या ठिकाणी खासबाग मैदान, ज्याला खासबाग जे म्हणतो, खाजा श खाजा शमशुद्दीन मीरा हुसैनी बाबा म्हणजे खाजा शमशुद्दीन बाबा जे आहेत यांनी या ठिकाणी यांची बैठकीची जागा आहे आणि या ठिकाणी ते या ठिकाणी त्या प- प- या ठिकाणी ते नमाज पठण वगैरे या ठिकाणी करत होते. आणि त्यांच्या ह्या निमित्तानं आज आज या ठिकाणी प्रत्येक वर्षी वीस रज्जबला या ठिकाणी या ठिकाणी संदलमाली आणि तसेच या ठिकाणी गलेब चढवणे, फुलाची चादर चढवणे आणि त्या ठिकाणी पूजा पाठ केली जाते. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी याच्या निमित्तानं येणाऱ्या येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी लंगरचा म्हणजे जेवणाच्या व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी हजारो भाविक या ठिकाणी दरवर्षी या वीस रज्जब या उर्दू तारखेला वीस रज्जबला या ठिकाणी येतात. आणि या ठिकाणी विविध कार्यक्रम, यामध्ये समाखानीचा कार्यक्रम होतो, या ठिकाणी बाकीच्या पूजापठणाचा कार्यक्रम होतो, कवालीचा कार्यक्रम होतो. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणे आज वीस रज्जबच्या निमित्तानं खाजा शमशुद्दीन बाबांच्या या बैठकीच्या जागेच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे या ऊस साजरा केला जातो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.